ते वातावरण असतं.
वातावरण.
पुण्याच्या लोकांना शिकावं लागते.
आपले तयार होतात त्याचे ऐकून ऐकून
ऐकून.
तयार होतात.
करू द्या.
लता मंगेशकर आश्चर्य करायचे म्हणतात ना, आमच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला चाली सुंदर म्हणतात.
हो, असं म्हणायचे.
लता मंगेशकर आमच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला चाली काय म्हणतात वा, इतक्या गोड चाली आहे बा वारकरीची, वारकऱ्याच्या.
हां हां. सुंदर. हो हो.
हां, आपल्यातलं बा गुण त्यांनी घेतला त्या लोक
होय होय होय.
बरं का, इतक्या सुंदर झाले
आता अभंग तुकयाची लता दिदींनी ज्या चाली गायल्यात त्या वारकरी संप्रदायाच्या ठेवणीनुसारच गायलेल्या आहेत.
सगळ्या.
हां, नाही तर क्लासिकलमध्ये कुठून आल्या ह्या चाली?
काय आणि पुढे तरी कशाने आले भीमसेन जोशी अभंगवाणीमध्ये.
हां, ते अभंगवाणीमुळेच आले. जी,
लता मंगेशकर कोण विचारते तुमच्या नाटकातलं पार्श्वगायिका?
कोण विचारलं? हो हो.
पैशाकरता दास आहे ते, पैसा मिळतो.
हा,
हॉलिवूडमध्ये पार्श्वगायिका केलं तर काय मिळतो? माप
पैसा.
पहिले पूर्वी काय नव्हतं काय.
पैसा.
काय मिळत?
नाथा मी नाही बोलत. तुम्ही म्हटले होते नाही बोलत तर नको बोलू. ते बालगंधर्वातलं, बालगंधर्व म्हणायचे ना, नाथा नाही मी बोलत, बऱ्याच वेळा नाही मी बोलत
आपल्या इथे वाजवण्यात ऐकण्यात पोरं इथूनच तयार होऊन जातात.
तयार होतात,
खरं काय होतं,
तयार होतात.
उलट ते गायक लोकांचं कौतुक करतात, तुम्हाला इतक्या चाली येतात कशा.
हो हो
या बाबतीमध्ये काय काय मला तुमच्या पांडुरंग वैद्याने तुमच्या पकवा पकवाजामध्ये रेकॉर्ड
हो. करेक्ट.
वा.
हे करून टाकला. चाळीस हजार पोराला पकवाज शिकवला. किती
चाळीस.
वैद्यबा मला आहे. म्हटलं देवाने तुम्हाला त्याच्याकरता पाठवलं होता.
बाबा तुम्ही पण लय भारी गायन करायचे, मी ऐकलेलं आहे.
आमचं घटना काय
तुम्ही काफी राग गायचे, काफी आणि देश, देश राग काय गायचे तुम्ही.
देशराग फेवरेट आहे बाबाचा.
पंच्याण्णव साली मी जयराम बाबांकडे होतो. त्याच्यानंतर संस्थेत आलो शहाण्णव सत्त्याण्णव साली पहिल्या वर्षाला. मी तुमचा फेटा घेऊन फिरायचो बाबा आळंदीत. तुमच्या तुमचे आणि वैद्य बाबांची कीर्तनं जास्त व्हायची आळंदीत.
एवढं की एवढे कीर्तनकार नव्हते.
कीर्तन हो.
नव्हते.
कीर्तनकार नव्हते.
आता या वर्षी सांगतो शहाण्णव पोरं कीर्तनकार झाले.
यावेळेस
किती?
शहाण्णव.
शहाण्णव प्रवचन आणि कीर्तन.
हो, कीर्तन.
कोणती संस्था एवढा निर्माण करू देते. आता ते काय गप्प बसतील का?
मग एवढे जे आज विद्यार्थी दिसतात आळंदी पंढरपुरात, ते वारकरी शिक्षण संस्थेची पुण्य आहे. किती पोरं आहे पंढरपूरला
होय.
आहे ना. ही गोडी जर नसती तर कीर्तनाला पैसे देऊन पोरं आले नसते.
मला किस्सा आठवतोय जयराम बाबांचा आणि तुमचा. तुमची ते शिवलेली पिशवी असायची टेरिकॉटची पिवळी, तिच्यात फेटा असायचा.
हां.
तुमच्याबरोबर मी कीर्तनाला यायचो. का तर संध्याकाळी माझी जेवायची सोय नसायची, मग तुमच्याबरोबर आळंदीत कुठे कीर्तन असलं का तिथला भात मिळायचा. पण एकदा तुमचं कीर्तन होतं जयराम बाबांच्या आईची पुण्यतिथी ते सिद्धबेटात साजरी करायचे, तेव्हा तुमचं कीर्तन होतं आणि दुपारची पंगत होती गुलाबजामची. तुमच्यासाठी गुलाबजाम वाटीभर जयराम बाबांनी झाकून ठेवले होते त्यांच्या खोलीत. आणि कीर्तन सुटल्यानंतर तुम्ही त्यांना भेटायला गेले तर त्यांनी तुम्हाला गुलाबजामची भरलेली वाटी दिली, तुम्ही खात होते. जयराम बाबा बाहेर गेले आणि तुम्ही गुलाबजाम खाऊन झाल्यानंतर आपण बाहेर निघालो तर तुमच्या चपला तिथे नव्हत्या, कारण तुम्ही चपला खाली मंडपाजवळ काढल्या होत्या. तर तुम्ही म्हटले चपला नाही दिसत दिगंबरा, तर मी शोधत होतो तिथे चपला नव्हत्या, तर चपला जयराम बाबा हातात घेऊन होते ते तुमच्या. आणि तुम्ही धावले, अहो तुम्ही तुम्ही कशाला आणल्या चपला तुम्ही? तर त्यांचे शब्द आहेत असे का, अरे मारुती तू आणि मी एकच आहे, <laughs> असे तुम्हाला म्हटले होते ते.
नाही, त्यांच्या घराण्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज सेवा होती. त्यांचे वडील शंकरबुवा
हां.
गुरुवारची पालखी निघताना त्याला खांदा देतात.
हो हो. अरे
कोणाचे? जयरामबुवाचे.
वडील.
हां
म्हणून त्यांचा एक गुण सांगू का, दोन तिन्ही बहिणीच होत्या
हां. हो हो हो
बरं, आणि हा एकटा भाऊ, आता वारसा कसा चालेल.
हो हो हो
त्यांची आई वगैरे बोलायला लागले, जरा तू लग्न करून टाक, बोलायचं नाही म्हणजे
हो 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 हो. खरं हे खरं. मी बेटात राहायला होतो, त्यांनी मला चरित्र सांगितलंय, बरोबर आहे.
खरं ना.
आईचे रडून रडून डोळे गेल्या, रडू इतकी रडली आई, दिसायला कमी झालं आईला, पण लग्न नाही केलं.
मानव रत्न
बाबा त्यावेळेसची जी जमीन आहे त्यांची आता कोट्यनी भाव आहे. त्यावेळेस अर्धी जमीन मुलांसाठी विकली, आणि मुला मुलांसाठी म्हणजे संस्थेतल्या मुलांसाठी.
ज्ञानेश्वर महाराजाकरता
हो.
कट्टर ज्ञानेश्वर भक्त, कट्टर ज्ञानेश्वर प्रेमी भक्त होता.
तुमच्यावर तुमच्यावर लय प्रेम होतं पण त्यांचं. हो हो.
कोण ग्रामस्थ मनुष्य असं मिळणं फार अवघड आहे.
नाही, अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे.
ग्रामस्थ होते आणि एखाद्या पोरावरती जर कोणी आक्रमण केलं तर धावून जातात.
नाही हो. धावून धावून एकदम.
लय साधं का पोर मुलांवर लय जीव त्यांचा, लय जीव.
जायचो का ए त्याचं कोणी नाही म्हणून मारतो का त्याला?
मा हो हो जयराम बाबांच्या आश्रयाने.
जयराम बाबाची भाषा त्याचं इथं काय आहे, कोणीच नाही, मारतो का त्याला?
होय होय. कोणी नाही आहे. मरतो का काय? खरे हे खरे, मी पाहिले डोळ्यांनी. गावकरी लोकांशी वितुष्ट घेतलं जयराम बाबांनी मुलांसाठी, कित्येक गावकऱ्यांशी. आणि माझ्या पोरांना हात नाही लावायचा ह्या.
नाही अभिमान होता.
अभिमान होता, अभिमान होता मुलांचा.
आता अभ अभिमान संपवू द्या.
आता कुठे जाऊ बाबा.